प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक. बुद्धांच्या विचारानुसार समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायावर आधारित असलेलं रयतेचं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज. महिला व बहुजनांसाठी पहिली शाळा सुरू करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले. अहो, मनुस्मृतीच्या 5000 वर्षाच्या गुलामीतून समाजाला मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून हक्क व मानवाधिकार देणारे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः सर्व महापुरुषांना व महामातांना मी Priya Napte विनम्र अभिवादन करते. 6 डिसेंबर 1956 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने मी त्यांना विनम्र अभिवादन करते व येथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी सहर्ष स्वागत करते. खर तर आज खूप दुःखाचा दिवस आहे, परंतु या दिवसाच्या निमित्ताने आपणा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य, त्यांचे विचार पुढे न्यायचे, त्यांचा आदर्श घ्यायचा आहे, प्रेरणा घ्यायची आहे आणि पुढे समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायावर आधारित असलेलं विश्व तयार करायचे. मला म्हणावेसे वाटते की अहो, दीनदलितांच्या उद्धारा, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, माता भगिनींना घटनेत केले माणूस म्हणून सन्मान, माणूस म्हणून सन्मान. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांना आदर्श मानलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहिताना म्हणाले होते, मला संविधान लिहिताना जास्त विचार करावा लागला नाही, कारण आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, बुद्धांचे जीवन कार्य, महात्मा ज्योतिराव फुले यांचे विचार माझ्या डोळ्यासमोर होते. खरं तर अभिवादन सभेच्या निमित्ताने मी आपणा सर्वांचा जास्त काही वेळ घेणार नाही, कारण सर्वजण उभे आहेत, परंतु हा विचार सांगणं खूप महत्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त एका समाजाचे नाही, हे आपणा सर्वांना सांगू इच्छिते मी. खरंच मला म्हणावेसे वाटते की काका, इंसान को इंसान बनाने के लिए, इंसान को इंसान बनाने के लिए बुद्ध ने राज्य छोड़ा, इंसान को इंसान बनाने के लिए बुद्ध ने राज्य छोड़ा, सम्राट अशोक ने युद्ध छोड़ा, फुले ने घर छोड़ा और मेरे डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ने धर्म छोड़ा, धर्म छोड़ा.
खर तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक 6 जून 1674 ला झाला. तर मनुवाद्यांनी शिवरायांना शूद्र म्हणून अपमानित केले. तर शिवरायांनी आपला दुसरा राज्याभिषेक केला 24 सप्टेंबर 1674 ला शाक्य पद्धतीने केला, निश्चलगिरी गोसावीद्वारा. आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिवरायांना आदर्श मानले आणि 24 सप्टेंबर 1873 ला, 24 सप्टेंबर 1873 ला विषमतावादी धर्म त्याग करून सत्यशोधक समाजाची स्थापना केली. 23 सितंबर 1917 को बड़ौदा में कुछ मनुवादी लोगों ने डॉक्टर बाबा साहब ही बगीचे में एक पेड़ के नीचे उदास रात बिताई. उन्होंने सोचा कि मेरे जैसे विदेश से आए हुए शिक्षित के साथ ये मनुवादी लोग ऐसा व्यवहार करते होंगे तो मेरे समाज के अनपढ़ और अशिक्षित लोगों के साथ कैसा व्यवहार करते होंगे. उस पेड़ के नीचे उन्होंने संकल्प किया कि मैं मेरा पूरा जीवन इस उपेक्षित समुदाय का जीवन बेहतर बनाने में लगाऊंगा. मैं उन्हें हक और मानवाधिकार दिलाऊंगा जो उन्होंने हमें संविधान के माध्यम से दिलाए हैं. ये बात हमें समझनी होगी. खरंच भारत का युवा इतना वीर है कि मंदिर मस्जिद के लिए खून तक बहा सकता है और कायर इतना है कि रोजगारों के मुद्दों पर सवाल तक नहीं उठाता. अरे एक तथ्य यह भी है कि हमारे पास राफेल है, लेकिन गरीबों के घरों में राशन नहीं. गांव और शहर की बेटियां अपना नाम रोशन करने के लिए अखबारों में आना चाहती है, लेकिन सुनने में आती है उनकी सिसकियां. अरे मणिपुर की घटना को देखा जाए तो मुझे दुखद शब्दों में कहना पड़ता है कि दुनिया में भारत ऐसा अकेला देश है जहां पर मिट्टी की बनी हुई औरत को कपड़े पहनाकर देवी कहा जाता है, नमन किया जाता है और जिंदा औरत को निर्वस्त्र कर सड़कों पर घुमाया जाता है. यावर मला अण्णाभाऊ साठे यांची ती काव्य पंक्ती आठवते. अण्णाभाऊ साठे म्हणतात, ही न्याय व्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही न्याय व्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजाडे. माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण येथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली, भ्रष्टतेने रंगीन झाली. मी आपणा सर्वांना एक थोडक्यात इतिहास सांगू इच्छिते. 1935 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घोषणा केली होती की मी हिंदू धर्मात जरी जन्माला आलो असलो तरी मी हिंदू धर्मात मरणार नाही. तुम्हा आम्हाला प्रश्न पडत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्वरितच धर्मांतर का नाही केले? या पाठीमागचं मुख्य कारण म्हणजेच इतिहासात ज्या ज्या महापुरुषांनी विषमतावादी धर्म त्याग करून मानवतावादी धर्म स्वीकारला त्या त्या महापुरुषांची हत्या झालेली दिसून येते.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपले कार्य पूर्ण करायचे होते, जे त्यांनी 35 ते 40 वर्षात पूर्ण केले. पुढे त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 ला आपल्या 5 लाख अनुयायांना सोबत घेऊन बुद्ध धम्म स्वीकारला. तुम्हाला आणखीन एक प्रश्न पडत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबरलाच का बुद्ध धम्म स्वीकारला? या पाठीमागचं देखील एक ऐतिहासिक कारण आहे. 14 ऑक्टोबर 1956 ला अशोक विजयादशमी होती, ज्या दिवशी सम्राट अशोक यांनी मोठी धम्माची क्रांती केली होती आणि त्याच दिवशी म्हणजे 14 ऑक्टोबर 1956 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्ध धम्म स्वीकारला. आपल्या 5 लाख अनुयायांच्या तोडून 22 प्रतिज्ञा ओधून घेतल्यात. आता देखील आपण त्रिशरण पंचशील घेतलं, परंतु आपण त्याचे पालन करतो का याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. आपण त्रिशरणाचं पालन केलं पाहिजे, पंचशीलाचं पालन केलं पाहिजे, 22 प्रतिज्ञांचं पालन केलं पाहिजे, पण ते आपण करतो का याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या 10 लाख अनुयायांना बुद्ध धम्म देणार होते 16 डिसेंबर 1956 ला, परंतु 6 डिसेंबर 1956 ला त्यांचा संशयास्पद मृत्यू घडून आणला. DIG Saxena आयोगाचा अहवाल रिपोर्ट आज देखील समाजापुढे का सादर केला नाही असा प्रश्न मला प्रशासनाला विचारायचा आहे. का सादर केला नाही असा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतो का याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. खरं तर आपल्या सर्वांना प्रश्न पडत असेल की महात्मा ज्योतिराव फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजीच का पहिली मुलींची शाळा सुरू केली? या पाठीमागचे एक ऐतिहासिक कारण आहे. 1 जानेवारी 1818च्या म्हणजेच भीमा कोरेगाव योद्ध्यांना मानवंदना म्हणून त्यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. खरं तर माता भगिनींना दगडूशेठ गणपतीचं मंदिर तर माहितच असेल. ताई, भिडेवाडा माहितीये तुम्हाला? हो, दीदीला माहितीये. खरं तर आपण जर दगडूशेठ गणपतीच्या दर्शनास गेलास तर त्याच्या समोर जो भिडेवाडा आहे त्या भिडेवाड्याला नक्कीच अभिवादन करा, कारण त्या भिडेवाड्याने तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलाय. म्हणून मला म्हणावेसे वाटते की भिडेवाडा हे स्वाभिमानाचं प्रतीक आहे, भिडेवाडा हे स्वाभिमानाचं प्रतीक आहे, परंतु त्यासमोर बांधलेलं मंदिर तुम्हा आम्हाला गुलाम बनविण्याचं जाळ आहे. म्हणून भिडेवाडा खुणवतोय, भिडेवाडा खुणवतोय. अहो, दगडूशेठला हात जोडले की, दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाठ होते.
दगडूशेठला हात जोडले की भिडलेल्या होत्या ओळी, पण त्यावरी सवाल साठ होते, सवाल साठ होते. अहो पाहुणी दुरावस्था भिडेवाड्याची, पाहुणी दुरावस्था भिडेवाड्याची, तेव्हा संतापाची लाट होते. पाहुणी दुरावस्था भिडेवाड्याची, तेव्हा संतापाची लाट होते. स्त्री शिक्षणाची येथूनच ग एक एक गाठ होते, एक एक गाठ होते. पावलो पावली त्यांच्या, पावलो पावली त्यांच्या आडवळणाचे घाट होते. पावलो पावली त्यांच्या आडवळणाचे घाट होते. डबक्यात साचलेल्या पाण्याचे, डबक्यात साचलेल्या पाण्याचे वाहणारे पाट होते, वाहणारे पाट होते. विरोधाच्या अंधारातून मग एक प्रकाशमय वाट होते आणि खांद्याला खांदा लावणी आज मान समाजात ताट होते, मान समाजात ताट होते. दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाट होते. खरंच आपण महापुरुषांचे खरे अनुयायी असू तर आपण महापुरुषांना फक्त अभिवादन करणार नाही, तर त्यांचे विचार, त्यांचं कार्य आपण पुढे घेऊन जाऊयात. महापुरुषांची पुस्तके वाचूयात. खर तर ताई, मला म्हणायला खूप दुर्दैव वाटतं की आपली लोक जयंतीच्या निमित्ताने, आपली लोकच नाही तर सर्वजण जयंतीच्या निमित्ताने, अभिवादन करण्याच्या निमित्ताने एकत्र येतात, नंतर पुन्हा नॉर्मल होऊन जातात. याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. अहो 6 डिसेंबर 1956 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. साहजिकच आहे की देशातील लाखो लोक त्यांना अभिवादन करण्यासाठी मुंबईच्या चैत्यभूमीवर जातात, परंतु हे मनुवाद्यांना सहन झाले नाही. त्यांनी 6 डिसेंबर 1992 ला बाबरी मस्जिद पाडून समाजात मोठी दरी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हे मनुवादी लोक येथेच थांबले नाही, तर 26 नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतो, मानव मुक्तीचा दिवस म्हणून साजरा करतो, हे देखील त्या मनुवाद्यांना सहन झाले नाही. त्यांनी कसाबला माध्यम म्हणून मुंबई हल्ला घडवून आणला. अहो 9 ऑगस्ट 2018 ला दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावर दिल्ली प्रशासन व मीडिया समोर जाहीरपणे संविधानाला जाळण्यात आले. संविधान विरोधात घोषणा देण्यात आल्या. अहो 1950 मध्ये संविधान लागू झाले ते आज 2024 पर्यंत त्यात 105 घटना बदल केल्या. किती? 105. आपली लोक म्हणतात संविधानाला हात लावला तर हात तोडून टाकू, पाय तोडून टाकू. याचा आपण सर्वांनी विचार करायला हवाय. दरम्यानच्या काळात 105 घटना दुरुस्त झाल्यात.
मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की आपण विचार करायला हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशास लोकशाही राजघटना अर्पित करताना म्हणाले होते, पहिले राजा राणीच्या पोटातून जन्म घ्यायचा, तो आता सर्वसामान्याच्या मताने मतपेटीतून घेईल. परंतु आता काय आले आहेत? आता ईव्हीएम आले आहे. या ईव्हीएम ने तर लोकशाहीचा घात केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की गुन्हेगार वह होता है जो गुन्हा सहता है, आणि आपण तेच करतोय. खरं तर एक छोटं उदाहरण देते. चंद्रयान 3ला इस्रोच्या श्रीहरिकोटातून एका रिमोटच्या साह्याने त्याची दिशा, त्यातील बदल एका रिमोटच्या साह्याने केला जातो. तर ईव्हीएम सारख्या साध्या मशिनीमध्ये मताचा फेरबदलही केला जाऊ शकतो. याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. खर तर मला म्हणावेसे वाटते की थोड़ा थोड़ा घोटाला करने वालों ने, थोड़ा थोड़ा घोटाला करने वालों ने इस बार हद ही पार कर दी. थोड़ा थोड़ा घोटाला करने वालों ने इस बार हद ही पार कर दी. लोकशाही का विनाश करके हुकुमशाही निर्माण कर दी. लोकशाही का विनाश करके हुकुमशाही निर्माण कर दी. ये मनुवादी विषमतावादी लोग मनुस्मृति को वापस लाना चाहते हैं. ये मनुवादी लोग मनुस्मृति को वापस लाना चाहते हैं और मनुस्मृति को वापस लाकर स्वतंत्र भारत को मिटाना चाहते हैं, स्वतंत्र भारत को मिटाना चाहते हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की घरी जा, आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, शासन करते आपण जमात झालो पाहिजे. परंतु रुलर ही त्यांचीच, अपोजिशन ही त्यांचीच, आपलं काय याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. मी जास्त काही बोलणार नाहीये. खर तर ताई, आपल्याला भाऊ असतो, आपण त्याला राखी रक्षाबंधनला ओवाळायला जातो, भाऊबीजीला ओवाळायला जातो. एखादीला भाऊ नसला, तिला मानलेला भाऊ असतो, ती त्याला रक्षाबंधनला भाऊबीजीला ओवाळायला जाते. परंतु एक असा भाऊ आहे ज्या भावाने महिला जर गर्भवती असेल तर तिला पूर्ण पगारी रजा मिळावी, बापाच्या इस्टेटीत समान अधिकार व हक्क मिळावा. तो भाऊ रक्ताचा नव्हता दादा, तो भाऊ रक्ताचा नव्हता, पण जो सदैव आपल्या पाठीशी राहिला तो भाऊ कोण आहे ताई?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले खरे भाऊ आहेत. कोणता आज तो आलाय ना आता, देवा भाऊ वगैरे नाही, याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. खर तर या एरियातले सगळे सुजाण नागरिक आहेत. खरंच खूप आनंद वाटला या एरियामध्ये येऊन. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून निश्चितच आपण एक प्रतिज्ञा करूयात, यापुढे जसं आपण ब्रिटिशांना देशातून हकलून लावले तसं या विषमतावादी लोकांना देखील हकलून लावूयात.
खर तर एक मुद्दा सांगते मी तुम्हाला, आपण 1 जानेवारीला विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी जातो, हे देखील त्या मनुवाद्यांना सहन झाले नाही, म्हणून त्यांनी 1 जानेवारी 2018ला दंगल घडवून आणली. याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. दहशत निर्माण केली. खर तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार खूप महान आहेत. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यावर चालायला हवं, विचारावर चालायला हवं. म्हणून मला म्हणावेसे वाटते की भीम जी ने हमें बलवान बना डाला, भीम जी ने हमें बलवान बना डाला, हटा न पाए वो चट्टान बना डाला. भीम जी ने हमें बलवान बना डाला, हटा न पाए वो चट्टान बना डाला. अरे मेरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो, अरे मेरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो, जिन महिलाओं को अछूत कहा जाता था उन्हें प्रधानमंत्री और राष्ट्रपति बना डाला, प्रधानमंत्री और राष्ट्रपति बना डाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आपण प्रेरणा घेऊन पुढे जाऊयात आणि नेहमीच अशा कार्यक्रमांचं, प्रबोधनाचं कार्यक्रमाचे आपण आयोजन करूयात. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आपण संकल्प करूयात की आपण पुन्हा भारताला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत म्हणजे लोकशाहीचा भारत निर्माण करूया. खर तर लोकशाही मिटवण्याचं काम चालू आहे, याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. दुर्दैवाची गोष्ट काय आहे तुम्हाला सर्वांना सांगते. महापरिनिर्वाण पूर्व संध्येत आपण अभिवादन करण्यासाठी येतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर जातो, परंतु आझाद मैदानावर विषमतावादी लोकांनी आपली सत्ता स्थापन करून महापरिनिर्वाण पूर्व संध्येच्या दिवशी जयघोष केला, आनंद साजरा केला. याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. 6 डिसेंबर 1992 ला पण तेच झालं. बाबरी मस्जिद पाडून या लोकांनी जयघोष साजरा केला, आनंद साजरा केला. याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. घराघरात संविधान असायला हवं. मला म्हणावेसे वाटते की हर घर तिरंगा घर घर संविधान, हर घर तिरंगा घर घर संविधान. आजची जर आपण गोष्ट बघितली तर ब्रिटिशांनी त्या काळात मिठावर टॅक्स लावताच देशातील लाखो लोकांनी दांडी आंदोलन केले होते. परंतु आजचे आपले सरकार शिक्षण व खाण्यापिण्याच्या वस्तूंवर GST रूपाने टॅक्स लावते, तरीही जनता गप्प का असा मला प्रश्न पडतो.
हा प्रश्न मलाच नाही तर तुम्हा आम्हाला निर्माण झाणं देखील गरजेचं आहे. खरंच ताई खूप हुशार आहेत, त्यांनी मला येता येता मार्गदर्शन देखील केलं, आपल्या एरियाबद्दल माहिती देखील दिली. आपल्या एरियातली लोक कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल, महापुरुषांच्या विचाराचा प्रबोधनाचा कार्यक्रम असेल तर जमा होत नाही. खर तर त्यांना जमा करण्याचं काम तुमचं आहे, कारण की तुम्ही सुजाण व्यक्ती आहात, सुजाण नागरिक आहात, तुम्हाला इतिहास माहिती आहे. खरा इतिहास माहिती असणं गरजेचं आहे, तरच आपण या महापुरुषांचे अनुयायी असू असे मला वाटते व त्यांना अभिवादन करण्यास पात्र असू असे मला वाटते. खर तर ताई, जिच्या अंगावर मनुवाद्यांनी शेण फेकलं ते तुमच्या तोंडावरचा आज मेकअपचा थर झालाय. जिच्या अंगावर मनुवाद्यांनी शेण फेकलं ते तुमच्या तोंडावरचा मेकअपचा थर झालाय. जिच्या अंगावर मनुवाद्यांनी चिखल फेकलं तो तुमच्या अंगाचा परफ्यूम झालाय. अहो मनुवादी भाकड कथा वाचाल तर मनोरुग्ण व्हाल आणि सावित्रीबाई फुले यांच्या विचारावर चालाल तर विद्वान व्हाल, तर विद्वान व्हाल. ना दीवानी हुई लाडली बहन, ना दीवानी हुई लाडली बहन, ना दीवाना हुआ लाडला भाई. ना दीवानी हुई लाडली बहन, ना दीवाना हुआ लाडला भाई. नोटों की बरसात से जनता, नोटों की बरसात से जनता, यह तो सिर्फ बहाना है, ईवीएम दीवाना है. भारत के ताज पर अभी मनुवादियों का राज है. याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. खरंच आपण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आलो आहोत आणि सर्वांनी आज संकल्प करायचा आहे. आपण जे पंचशील त्रिशरण घेतो त्याचा अर्थ आपण सर्वात पहिले समजून घेऊयात. 22 प्रतिज्ञा याचं पालन झालंच पाहिजे, त्रिशरण पंचशील याचं पालन झालं पाहिजे याची आपण सर्वांनी खात्री घेतली पाहिजे. आणि यापुढे समाजाला खरा इतिहास सांगण्याचं काम हे तुमचं आहे. खरंच मी प्रबोधनाला येत जाईल, हा एरिया मला खूप आवडला. ताईंनी देखील मला खूप मार्गदर्शन केलं आणि ज्यांच्या माध्यमातून येथे मी आले ते आमचे सागर रणदिवे सर, त्यांचे देखील मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते. यापुढे आपण नंतर अजून मोठा कार्यक्रम घेऊयात. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकटे आपलेच नाहीत तर अख्ख्या भारत देशाचे आहेत, याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पहिल्या कलमात लिहून ठेवलंय की आपण भारतीय आहोत, भारत हा धर्मनिरपेक्ष आहे, याची जाण आपल्या सर्वांना हवी. सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. सर्वांनी माझे दोन शब्द ऐकून घेतले त्याबद्दल धन्यवाद.
येतात. मला असं वाटत नाही की तुम्ही या मुलीचं भाषण ऐकून, वक्तृत्व ऐकून, तिचं ज्ञान, तिची माहिती आणि तिचा झालेला अभ्यास ऐकून असं बऱ्याच लोकांना वाटत असेल की मुलगा होण्यापेक्षा अशी मुलगी झाली केव्हाही चांगली.
हो, चांगलं तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
मुलगी झाली, मुलगी शिकली, प्रगती झाली.
एवढी मुलगी छान झाली तुम्हाला.
याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे प्रिया नोकते. ही इतकी लहान मुलगी इतक्यामध्ये आज बऱ्याच लोकांचं 50, 55, 60 65 वय झाले तरी देखील त्यांना इतके बारकावे बारीक गोष्टी माहिती नव्हत्या, तिने ज्ञात करून दिल्या आहेत.
कुठे कुणाला ओळख?
मी फार काय बोलणार नाही, कारण की आज भाषणाचा किंवा याचा दिवस नाही, आज दुःखाचा दिवस आहे. छान बोलली, धन्यवाद. आमच्यातर्फे स्वागत आहे पुढच्या वेळेस. याच्यानंतर श्री रणदिवे साहेब समारोहाचा कार्यक्रम ते हाती घेतील अशी त्यांना विनंती करतो.
हॅलो, सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय, जय भीमराय. आज 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज आपण सर्वजण या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपणा सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. या आजच्या कार्यक्रमामध्ये गडबड किंवा धांदलीने म्हणा आलेल्या पाहुण्यांचं स्वागत आपल्याकडून राहून गेलेलं आहे. मी उदमले मावशी यांना विनंती करतो की त्यांनी प्रिया नुपते हिचा मान सन्मान करावा.
गार लागते, काय फरक नाही पडत. थंडी वाजायला लागली. हो.
आजच्या या कार्यक्रमासाठी खरोखर वय लहान असून सुद्धा आज आपण इथं कमीत कमी लोक जमलो आहेत, परंतु जमलेल्याची प्रत्येकाची मन आपल्या वक्तृत्वाच्या शैलीवर तसंच आपल्या अभ्यासाच्या शैलीवरती खरंच प्रिया तो आमच्या सर्वांची मन खरोखर मनापासून जिंकून घेतलीत. यानंतर नप्ते मॅडम यांचा
महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अथांग सागर, अथांग समुद्र 6 डिसेंबरला शांत झाला. ज्या बाबासाहेबांनी अगदी जन्मलेल्या पोटातल्या बाळापासून ते त्या चितेवर जाईपर्यंत जे जे काही त्याचं जन्म असेल, वाढणं असेल, म्हातारपण असेल, अगदी तो चितेवर जाईपर्यंत असेल, हा जो सगळा कार्यकाल आहे त्याचा विचार करणारे एकमेव असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सांगाल तेवढं खूप म्हणजे कमीच पडणार आहे, पण कसं आहे म्हणजे बाबासाहेबांनी स्त्रियांसाठी तर फार केलेलं आहे. आज मी इथं येऊन उभं राहून बोलू शकते. आज इथं स्त्रिया उभं बसतायत, ऐकतायत, बोलतायत. आज अनेक स्त्रिया इथं स्वतःच बिझनेस तयार करतायत, भाज्या विकतायत, कुणी कचोरी विकतंय, कुणी काय विकतंय. ही मुभा नव्हती हो मग स्त्रियांना, हे नव्हतं. मला का वाईट वाटतं की एवढ्या महामानवाचं आज आपल्यात नाहीयेत, पण आज जो जगात गाजावाजा आहे त्या त्यांच्या कर्तृत्वाचा आहे. आणि ह्याचा प्रत्येक व्यक्तीने घटक बनला पाहिजे. फक्त ठराविकच ह्यातला घटक नाहीये किंवा एका समाजासाठी केलंय असं नाहीये, तमाम अशा मानवता जातीसाठी केलेलं आहे. मग तो कुठल्या धर्माचा, कुठल्या जातीचा हा विचार ह्या महापुरुषांनी, कुठल्याच महापुरुषांनी केला नाही. मग महापुरुष आपण घेतले कुठून, वाटले कुठून? आपल्या मनानेच केलंय ना. तर ह्या म्हणजे आज जो दिवस आहे हा दुःखाचा दिवस आहे, त्याच्यामुळं असं आतून गहिवरून येतं की कमीत कमी आपण इथून पुढे तरी जागृती झाली पाहिजे, इथून पुढे तरी सगळ्यांनी एक होऊन या महापुरुषांचे विचार आत्मसात करून पुढे चाललं पाहिजे. आणि हाच एक विचार आज आपण मनात धरून हीच त्यांना आदरांजली म्हणून आज आपण इथं शपथ घेऊन पुढची वाटचाल करू. आणि 6 डिसेंबर निमित्त माझ्या बाबांना त्रिवार अभिवादन. जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद सर.